तुम्ही 10 योजना ज्या आहेत, या 10 योजना टॉप 10 या योजनांचा लाभ तर एकही लाभार्थी वंचित राहणार नाही. मुख्यमंत्री कामगार कल्याण योजना आहे आणि बचत गट, महिला बचत गटांचा महिला सक्षमीकरणाचा एक कार्यक्रम आहे. असे कार्यक्रम हे टॉप 10 कार्यक्रम आपण अनेक योजना ज्या आहेत त्याही आहेत, त्याबद्दल देखील त्या कुटुंबाला माहिती देणं, त्या कुटुंबाला लाभ मिळालाय की नाही या बाबतीत विचारपूस करणं, लाभ मिळाला नसेल तर त्याला मदत करणं लाभ मिळवून देण्यासाठी, आणि त्याचबरोबर इतर ज्या योजना आहेत या योजनांची माहिती देणं, ती प्रक्रिया कशी राबवायची आणि लाभ जो आहे त्या कुटुंबाला मिळाला
अशा प्रकारे विविध योजनांची माहिती माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आपल्याला माहिती देणार आहोत. तर हा व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर व्हिडिओ पाहूया.
पाहिजे. त्याचबरोबर कामगार कल्याण योजना ज्या आहेत, जे बांधकाम कामगार आहेत त्यांना किट देतो आपण, आणि घरेलू आपल्या ज्या काही महिला आहेत काम करणाऱ्या त्यांना देखील किट देतो भांड्यांचं, आणि त्यामुळे त्याची देखील माहिती त्या कुटुंबाला देणं. म्हणजे एका कुटुंबामध्ये आपण अगदी जी लेक लाडकी लखपती आहे, म्हणजे मुलीचा जन्म झाल्यापासून तर लाडक्या बहिणीपासून, लाडक्या भावापासून ज्येष्ठ नागरिकापर्यंत या सगळ्यांना त्याच्यामध्ये कव्हर केलेलं आहे आणि शेतकऱ्यांना देखील त्याच्यामध्ये कव्हर केलं आहे. त्यामुळे एक पूर्णपणे एका शासनाने पूर्ण एक इकोसिस्टीम तयार केलेली आहे आणि पूर्ण परिवाराला लाभ देणारी योजना आपण सुरू केलेल्या आहे. मला वाटतं हे पहिल्यांदा घडतंय. आपण सरकारने घेतलेले निर्णय त्याचा लाभ लोकांपर्यंत जाईल, लोकांना मिळेल, आणि म्हणून त्याच्यामध्ये ॲप्लिकेशन डाउनलोड करणं हे त्यांना सांगितलं पाहिजे. त्यामध्ये ॲप स्टोअरमध्ये शिवसेना आपण कार्यकर्ते म्हणून जातो तिथं, तर त्याच्यामध्ये ते टाईप करणं, लगेच ॲप्लिकेशन दिसेल ते डाउनलोड करा, अशा प्रकारचं आपल्याला हे डिटेलमध्ये तुम्ही सांगा.
तुम्ही हे लोगो आहे, हा लोगो असा लोगो दिसेल.
हा, हे बघा, असा असा दिसेल,
शिवसेना
हे असं आपल्याला दिसेल.
हा लोगो दिसेल ॲप स्टोअर.
हा लोगो ॲप स्टोअर मध्ये दिसेल, तो आपण डाउनलोड केला पाहिजे. आणि त्यामुळे या ज्या योजना ज्या लोकांना माहीत नाही आहे त्या लोकांना माहीत पडतील आणि जे लाभार्थी आपले आहेत त्या लाभार्थ्यांना त्याचा लाभ मिळेल.